विश्वासघात होऊ द्यायचा नसेल तर या आठ लोकांना आपल्या आयुष्यातून दूर ठेवा. मित्रांनो, आयुष्याच्या प्रवासात एक गोष्ट जवळजवळ प्रत्येकाच्या वाट्याला येतेच, ती म्हणजे विश्वासघात. कोणी आपल्यावर विश्वास ठेवतो आणि आपण तो तोडतो, तर कधी आपण प्रामाणिकपणे कुणावर विश्वास ठेवतो आणि तोच विश्वास आपल्या आयुष्याला खोल जखम देतो. विश्वासघात हा अचानक होणारा अपघात नसतो, तर तो हळूहळू आकार घेत असतो. फरक एवढाच असतो की आपण वेळेआधी तो ओळखतो का नाही. जर माणसांना ओळखण्याची नजर विकसित झाली तर अनेक मोठ्या वेदना टाळता येऊ शकतात. कारण अनेकदा दुःख हे परिस्थितीमुळे नाही, तर चुकीच्या माणसांमुळे मिळालेलं असतं. मनुष्य स्वभावतः विश्वास ठेवणारा प्राणी आहे. समोरचा आपल्याशी हसतो, गोड बोलतो, आपुलकी दाखवतो की आपण लगेच त्याला आपला समजतो. पण प्रत्येक हसू खरं नसतं आणि प्रत्येक गोड शब्दामागे चांगला हेतू असतोच असं नाही. काही लोक आयुष्यात फक्त स्वतःचा फायदा पाहण्यासाठी येतात. काही जण तुमचं नाव, तुमचा वेळ, तुमची ऊर्जा, तुमचं मन वापरून घेतात आणि काम झालं की दूर निघून जातात. अशा लोकांची ओळख वेळेत झाली नाही तर आयुष्यातील सगळ्यात मोठ्या विश्वासघाताला सामोरे जावं लागू शकतं. असे काही स्वभाव असतात, काही वागणुकीचे नमुने असतात, जे माणसाच्या आतल्या वृत्तीचं दर्शन घडवतात. हे लोक पहिल्या भेटीत वाईट वाटतीलच असं नाही. उलट अनेकदा ते खूप आपलेसे, खूप समजूतदार, खूप गोड वाटतात. पण हळूहळू त्यांच्या बोलण्यातून, कृतीतून आणि वागण्यातून त्यांच्या खऱ्या चेहऱ्याची झलक दिसू लागते. अशाच लोकांपासून वेळीच सावध होणं गरजेचं असतं. काही लोक कायम इतरांबद्दल बोलत असतात. त्यांच्या संभाषणात कोणाचं तरी नाव, कोणाची तरी चूक, कोणाची तरी उणीव हमखास असते. ते तुमच्यासमोर बसून इतरांची चुगली करतात, त्यांना कमी लेखतात, त्यांच्यावर टीका करतात. सुरुवातीला तुम्हाला वाटतं की हा माणूस किती प्रामाणिक आहे, सगळं खरं सांगतोय. पण थोडा विचार केला तर लक्षात येतं की ज्याला दुसऱ्याचा अपमान करण्यात आनंद मिळतो, तो उद्या तुमच्याबद्दलही तसंच करणार. आज तो तुमच्याजवळ बसून तिसऱ्याबद्दल बोलतोय, उद्या तो तिसऱ्याजवळ बसून तुमच्याबद्दल बोलेल. अशा लोकांना गुपित सांगणं, मन मोकळं करणं किंवा त्यांच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं असतं. काही लोक मदतीच्या नावाखाली आयुष्यात येतात. ते इतक्या हतबलतेने, इतक्या भावनिक पद्धतीने मदत मागतात की आपण नाही म्हणूच शकत नाही. कधी पैशांसाठी, कधी ओळखींसाठी, कधी वेळेसाठी ते तुमच्याकडे येतात. तुम्ही मनापासून त्यांना मदत करता, पण गरज संपली की तेच लोक अचानक व्यस्त होतात, फोन उचलत नाहीत, भेट टाळतात, उत्तर देणं बंद करतात. त्यांना दिलेली मदत त्यांच्यासाठी फक्त उपयोगाची वस्तू असते. तुमच्या भावनांना त्यात काहीच स्थान नसतं. अशा लोकांसाठी तुम्ही फक्त एक साधन असता, माणूस नाही. एकदा असा अनुभव आला की पुन्हा अशा लोकांवर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःलाच फसवणं असतं.
काही लोक फारच गोड बोलतात. ते म्हणतात, एक गोष्ट सांगतो पण कोणाला सांगू नकोस, आणि मग ते तुम्हाला कोणाचं तरी गुपित सांगतात. तुम्हाला वाटतं की हा माणूस माझ्यावर किती विश्वास ठेवतोय, पण प्रत्यक्षात तो माणूस कोणाच्याही गुपिताचा आदर करत नसतो. ज्याला दुसऱ्याची गोपनीय गोष्ट सांगताना अपराधीपणा वाटत नाही, तो तुमची गोष्टही कुठेही सांगायला मागेपुढे पाहणार नाही. अशा लोकांचा स्वभाव म्हणजे ऐकून घेणं नाही, तर पसरवणं असतं. ते माहिती गोळा करतात आणि योग्य वेळी ती वापरतात. बाहेरून साधे वाटणारे असे लोक आतून फार धोकादायक असतात. काही लोक तुमच्या यशावर खऱ्या अर्थाने आनंदी होत नाहीत. तुम्ही काही साध्य केलं, पुढे गेलात, नाव कमावलं की ते वरवर अभिनंदन करतात, पण त्यांच्या डोळ्यात समाधान नसतं. त्यांच्या शब्दात कौतुक असतं, पण मनात जळजळ असते. ते कायम तुमच्यात काहीतरी कमी शोधतात. तुमचं यश त्यांना स्वतःच्या अपयशाची आठवण करून देत असतं. अशा लोकांसाठी तुमचं पुढे जाणं म्हणजे त्यांची हार असते. हे लोक थेट नुकसान करत नाहीत, पण योग्य वेळी पाठिंबा देत नाहीत, चुकीच्या वेळी टोमणे मारतात आणि तुमचा आत्मविश्वास हळूहळू कमी करतात. काही लोक कायम अर्धवट बोलतात. ते एखादी गोष्ट सुरू करतात, पण पूर्ण सांगत नाहीत. मुद्दाम काहीतरी अधुरं ठेवतात, जेणेकरून तुम्ही त्यांच्या भोवती फिरत राहावं, त्यांना विचारत राहावं, त्यांना महत्त्व द्यावं. अशा लोकांना तुमचं लक्ष हवं असतं, तुमचा वेळ हवा असतो. ते नात्यांमध्ये स्पष्टता ठेवत नाहीत, कारण अस्पष्टतेतच त्यांचा फायदा असतो. अशा लोकांसोबत राहिलं की मन कायम अस्वस्थ राहतं, कारण पूर्ण सत्य कधीच समजत नाही. काही लोक छोट्या छोट्या गोष्टींवर लगेच स्वतःचं स्पष्टीकरण द्यायला लागतात. थोडीशी टीका झाली, साधं निरीक्षण मांडलं तरी त्यांचा अहंकार दुखावतो. ते लगेच स्वतःचं समर्थन करायला सुरुवात करतात. जो माणूस चुकल्यावर शांतपणे ऐकू शकत नाही, माफी मागू शकत नाही, तो कधीच तुमचा खरा नाही, कारण अशा लोकांना स्वतःपेक्षा नात्याची किंमत कमी असते. त्यांच्यासोबत नातं टिकवायचं असेल तर तुम्हालाच कायम गप्प बसावं लागतं. काही लोकांचा स्वभाव अचानक बदलतो. कालपर्यंत जे तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते, विरोधात होते, तेच आज अचानक गोड बोलायला लागतात, जवळ येतात. अशा बदलामागे बहुतांशी काहीतरी स्वार्थ लपलेला असतो, कारण कोणताही माणूस कारणाशिवाय अचानक बदलत नाही. जे लोक सोयीप्रमाणे रंग बदलतात, ते योग्य वेळ आली की तुमचाही रंग बदलून टाकतील. आणि शेवटी काही लोक असे असतात ज्यांना माफी मागणं जमतच नाही. त्यांच्याकडून चूक झाली तरी ते सरळ माझी चूक झाली असं म्हणू शकत नाहीत. ते माफीपेक्षा स्पष्टीकरण देतात, कारण सांगतात, पण जबाबदारी स्वीकारत नाहीत. अशा लोकांना पश्चाताप नसतो, फक्त स्वतःला बरोबर सिद्ध करण्याची घाई असते. अशा लोकांसोबत नातं ठेवणं म्हणजे कायम स्वतःचं मन दुखावून घेणं असतं. मित्रांनो, आयुष्यात प्रत्येकाला सगळे लोक सोडून देता येत नाहीत, पण कोणापासून किती अंतर ठेवायचं हे मात्र आपल्या हातात असतं. प्रत्येक गोड बोलणारा आपला नसतो आणि प्रत्येक आपला वाटणारा विश्वासूच असेल असं नाही. माणसांना ओळखायला शिका, त्यांच्या शब्दांपेक्षा त्यांच्या कृतीकडे लक्ष द्या, कारण कृती कधीच खोटं बोलत नाही. वेळेआधी सावध झालात तर मोठ्या विश्वासघातापासून स्वतःला वाचवू शकता.